मैत्रिणींनो, चकोल्या करण्यासाठी लागणारे साहित्य: दोन वाट्या गव्हाचे पीठ, दोन चमचे बेसन पीठ, एक चमचा तांदळाचे पीठ, शिजवलेली तुरीची डाळ. त्याला फोडणीला लागणारे साहित्य: हिंग, मोहरी, गूळ, ओवा आणि जिऱ्याची पूड ही मी गव्हाच्या पिठात टाकणार आहे, मीठ, हळद, लाल तिखट, एक बारीक कांदा, आगळ, कोथिंबीर. प्रथम आपण गव्हाचे पीठ भिजून घेऊया. त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ टाकूया, एक चमचा तांदळाचे पीठ, एक चमचा ओवा. असा जरा चोळून घालूया म्हणजे ओव्याचा वास खूप छान येतो. एक अर्धा चमचा जिऱ्याची पूड आणि कलर येण्यासाठी थोडी हळद, थोडे अर्धा चमचा मीठ. एकसारखे कालून घेऊया. हळूहळू थोडे पाणी टाकून कणिक भिजून घेऊया. पाणी थोडे थोडेच टाकायचे म्हणजे कणिक पातळ होणार नाही. शक्यतो याला पुऱ्याला कणिक करतो ना तशी घट्ट करायची. अशा तऱ्हेने मैत्रिणींनो हा चकुल्याचा कणकेचा गोळा तयार झाला. भिजवायला पाच मिनटं ठेवू आणि आता आपण वरण फोडणीला देऊया. आता आपलं कढईमध्ये तेल तापलंय. आता त्यामध्ये मी मोहरी टाकते, थोडा हिंग टाकते आणि मग जाड जाडसर असा लसूण ठेचलाय तो टाकायचा. लसूण जरा तांबूस झाला की मग आपण एक बारीक कांदा टाकू आणि कांदा लालसर परतून घेऊ. चकोल्या थोड्या लसणावर पण अवलंबून आहे. आता माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, मग मी काय करते, कढीपत्ता जास्त असला की ह्याची पावडर करून घेते. तुम्हाला जर पावडर कशी करायची हे पाहिजे असलं तर मला कमेंटने सांगा, मी तुम्हाला ह्याचा पण व्हिडिओ दाखवेन. आता यात दो एक चमचा मोठा लाल तिखट टाकले, थोडा साधा मसाला आहे आणि हा कांदा लसूण मसाला आहे थोडा, तो टाकला. आणि आता आपण परतून घेऊया. हा थोडा गोडा मसाला आहे, हे बघा, गोडा मसाला टाकाच, खूपच छान लागतो. दोन चमचे टाकला मी. थोडा गूळ टाका, एक चमचा. आता आपण ही डाळ टाकूया. वरण असे सुंदर झाले ना की मग चकोल्या पण छान लागतात. आता आपण हे सर्व साहित्य टाकलं. आता आपण वरून मीठ टाकूया आणि एक चमचा आगळ टाका, थोडी अशी कोथिंबीर. आणि आपल्याला पाणी जरा जास्त लागेल, कारण चकोल्या टाकलं की वरण घट्ट होतं. पाणी असं लागेल तसं टाका. अशा तऱ्हेने आपलं वरण खूप छान प्रकारे उकळतंय. आता आपण एक चपाती लाटायची. पीठ घट्टच आहे, थोडं पिठा पिठात लाटी बुडवायची आणि हे चकोल्या करायच्या. चकोल्या म्हटलं ना की माझ्या सासूबाईंची मला आठवण यायची. त्या चकोल्या दर सोमवारी करायच्या, त्यामुळं चकोल्या केल्या की त्यांची खूप आईंची आठवण येते. त्यांचा हा एक आवडता पदार्थच होता आणि मी तो जपला आहे आणि तो मी करते. हे लागतं छान. चकोल्या वरनं तुपाची धार, लिंबू, खोबरं, शेजारी पापड, लोणचं, इतकं सुंदर लागतं ना. कटरनी नाही तर सुरीनी पण कापतात बरं का, पण मी आता कटरनी कापते. आणि पातळ करा म्हणजे शिजायला पण खूप छान. मोठ्या करा, छोट्या शंकरपाळ्या करा. चकोल्या म्हणजे शंकरपाळ्याच आणि ह्या वरणात टाकायच्या, अशा अशा एक एक सोडायच्या आणि शिजल्या जातात. पदार्थ पण खूप सोपा आहे, असं काय अवघड नाही, पोटभरीच आहे.
मी सर्व पिठाच्या अशाच शंकरपाळ्या लाटून करते आणि मग नंतर तयार झाल्यावर तुम्हाला दाखवते. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने आपल्या चकुल्या आता शिजत आल्या. पाच मिनिट झाकण ठेवते. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने आपल्या चकुल्या तयार झाल्या. दहा मिनटं मी वाफ दिली चांगली. हे शिजलंय छान. आणि आता मी हे बाऊलमध्ये काढून घेते. गरम गरम खूपच ह्या छान लागतात ह्या चकोल्या. आणि ह्याच्यावर तूप घालायचं विसरू नका बरं का, भरपूर तूप घाला. तुपाने इतकी चव येते ना, सुंदर चव येते. वर कोथिंबीर. अशा तऱ्हेने माझ्या चकुल्या तयार झाल्या. चकुल्या, त्याच्यावर कोथिंबीर, तुपाची धार, पापड आणि लिंबू तर जरूर घ्या. इतकं सुंदर लागतं ना, छानच लागतं. आणि मला कमेंट करा, सबस्क्राईब करा.